यंदा पौष पौर्णिमा आणि भोगी एकाच दिवशी आलेली आहे. तर बायकांचे बरेचसे संभ्रम आहेत. तर नेमकी भोगी कशी साजरी करायची, शाकंभरी पौर्णिमेला नैवेद्य कधी दाखवायचा आणि पौर्णिमा असल्यामुळे बघा कुठली सेवा करायची या संदर्भाची सगळी माहिती आज आपण बघणार आहोत. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता शाकंभरी पौर्णिमा कधी लागणार आहे? तर बघा सोमवारी पहाटे पाच वाजून तीन मिनिटांनी लागणार आहे. मंगळवारी पहाटे तीन वाजून सत्तावन्न मिनिटांनी ती संपणार आहे. तर बघा संपूर्ण दिवस सोमवारी पौर्णिमा असणार आहे. तर भोगीसुद्धा असणार आहे. तर सत्यनारायण कधी करायचं? तर भोगीच्या दिवशी सत्यनारायण करू शकतो का? तर हो, तुम्ही बघा उद्या सत्यनारायण करायचं आहे. तर भोगीच्या दिवशी भोगी हा दिवस वाईट नाही आहे. याच्यातून बघा आपल्याला आयुष्यातील जे काही वाईट भोग असतील तर त्याची समाप्ती करायची असते आणि चांगल्या गोष्टीची आपल्याला सुरुवात करायची असते. म्हणून उद्या सत्यनारायण आवर्जून करू शकता. कुठलेच महिना बघा पौष महिना वाईट नाही आहे. तर सगळे महिने तेवढेच पवित्र आहेत, धार्मिकदृष्ट्या तेवढ्याच महत्त्वाचे पण आहेत. तर बघा उद्या डोकं धुवायचं का? तर हो, तुम्ही उद्या डोकं धुवू शकता. भोगी हा सण उपभोग घेण्यासाठी आहे. शाकंभरी पौर्णिमेचे तर या दिवसाचे काय महत्त्व आहे? तर बघा शाकंभरी नवरात्र उत्सव बऱ्याच घरात केले जाते, तर काही घरात बघा केले जात नाही. प्रत्येकाचे आपापले बघा वेगवेगळे महत्त्व असते. तर प्रत्येक जाती धर्मामध्ये गावामध्ये वेगवेगळे नियम असतात. तुम्हाला काय करायचं असतं? तर बघा या भोगीच्या कालावधीमध्ये शाकंभरी नवरात्रामध्ये काय करायचं आहे? तर बघा बऱ्याच महिलांचे पाठ चालू आहेत. तर कितीतरी महिला बघा दररोज केंद्रात जाऊन पाठ करत आहेत. ज्यांना एकही पाठ करणं शक्य झालं नाही तर उद्या दुर्गा सप्तशती पाठ करावा. तर उद्याचा दिवस बघा सेवे करण्या सेवा करण्यासाठी तेवढाच महत्त्वाचा मानला गेला आहे. तर आपल्याला बघा आपल्या आयुष्यातील भोग कमी व्हावा, त्रास कमी व्हावा त्याच्यासाठी पण आपण बघा प्रार्थना करत असतो. तर तेव्हा ती बघा सेवेमार्फतच केली पाहिजे. म्हणून उद्या दुर्गा सप्तशती पाठ करू शकता. तर शाकंभरी देवी ही बघा फळांची देवी, तर ही भाज्यांची देवी मानली गेली आहे. तर बऱ्याच घरात बघा शाकंभरी नवरात्र उत्सव सुरू केला म्हणजे केला आहे. तर काही घरात बघा घटस्थापना पण केली आहे. तर तर बघा ज्यांनी घटस्थापना केली आहे त्यांची बघा उद्या सांगता असणार आहे. तर देवीला चौसष्ट भाज्यांचा नैवेद्य दाखवला गेला आहे. तर बघा ज्यांच्या घरात चौसष्ट भाज्या करत नाही तर त्यांनी साधी फक्त तुम्ही वरण भात भाजी चपाती किंवा बघा उद्या भोगीची मिक्स भाजी असणार आहे. तर बघा उद्या भोगीची भाजी मिक्स भाजी देवीला दाखवू शकतो का? तर हो, तुम्ही ती भाजी देवीला तुम्ही दाखवू शकता. तर बघा आधीच्या काळी ना सगळे एकत्र राहायचे, जॉईंट फॅमिली होत्या, तर सगळ्या बायका एकत्र येऊन सणवार करत होते. म्हणून बघा सगळ्या भाज्या नैवेद्य म्हणून दाखवल्या जायच्या. तर आता बघा आज तसं.
आज बघा तसं नाही आहे. आजकाल आवड पण नाही आहे, सवडी पण नाही आहे. तर सगळ्या महिला बघा सगळ्या गोष्टी करत असायच्या, असं आता नाही आहे. तर आपल्याला पण बघा जेव्हा आपले काही नियम लागू झालेले आहेत ना, आपल्याला जेव्हा बघा हे नियम लागून दिलेले आहेत ना, तर हे नियम लागू दिलेले आहेत तर ते चांगल्या गोष्टीसाठी लागून दिलेले असतात. तर कुठल्याही बंधनात तर अडकणं म्हणजे बंधनात अडकणं म्हणजे काय, बंधनात म्हणजे बघा जी ही जी प्रथा आहे, ह्या ज्या चालीरीती आहेत तर त्या आजकाल तुम्ही बघा धकाधुकीच्या आयुष्यामध्ये आपण बघा ह्या सगळ्या गोष्टी करू शकत नाही. जेवढं होईल तेवढं करायचा प्रयत्न करा. नियम अटी बंधन हे बघा आनंद संस्कार जपण्यासाठी बघा सांगितलेले असतात. तर या नियमाचं थोडंसं उल्लंघन झालं तर काही हरकत नाही आहे. म्हणजे काय, तर चौसष्ट भाज्या नाही झाल्या तर अगदी तुम्ही भात भाजी चपाती जरी दाखवली तरी काही हरकत नाही. कुलधर्म कुळाचार केल्यावर बघा करायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचा भाग येतो पुरणपोळीचा स्वयंपाक. पुरणपोळी जरी तुम्ही नैवेद्य केला तर पुरणपोळी तर बघा पापड, भात, आमटी, भजी याचा नैवेद्य जरी तुम्ही दाखवला तरी बघा देवी आईला फक्त भक्तीची भूक केली आहे. तुम्ही जरी बघा देवीला भुग भोगीची जरी भाजी केली, तो नैवेद्य जरी कुळदेवीला दाखवला, तीसुद्धा बघा एक पार्वतीचेच रूप आहे. तर शाकंभरी देवी ज्यांना आपण या बघा या आठ दिवसामध्ये या आठ दिवसामध्ये देवीची ओटी भरणं शक्य नाही झाले तरी तुम्ही बघा उद्या आवर्जून देवीची ओटी भरू शकता. तर बघा कुलदेवीच्या मंदिरात तुम्ही तुमच्या कुलदेवीचं मंदिर जर आजूबाजूला असेल तर तिथे जाऊन तुम्ही भरू शकता किंवा तुमच्या मूळपीठावर जाऊन भरू शकता किंवा बघा जरी तिथे मंदिर जवळपास असेल तर तिथे भरू शकता किंवा तुम्ही तुमच्या घरात भरू शकता. तर ती तुम्ही ओटीचं परत तुम्ही जर त्या ओटीचं करायचं काय तर ती तुम्ही स्वतः नंतर परिधान करू शकता. तर या पद्धतीने तर बघा ज्या चौसष्ट भाज्या आहेत तर त्या कोणत्या आहेत, त्या कुठल्या कुठल्या आहेत त्या आज आपण बघूया. तर बघा मेथी, पालक, शापू, चिवई, चिला, पोकळा, भोपळा, गंगाफळ, तर बघा शेवगा, हदगा, मिरची, घेवडा, भेंडी, वाल, वटाणा, चवळी, तोंडली, आंबट चुका, तर फुलकोबी, पत्ताकोबी, दोडका, कारलं, वांग, बटाटा, कांदी, कांदा, मुगाच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, तर बघा गवारीच्या शेंगा, टमॅटो, तर बघा टमॅटो, पावट्याच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, पडवळ, तर बघा गाजर, मुळा, तुरीच्या शेंगा, कह कहोळा, सुर सुरण, तर रताळी, केळी, मसूर, राजमा, फणस अशा विविध. तर बघा मी तुम्हाला वीस पंचवीस तर सांगितले असतील, तर अशा विविध भाज्या आहेत तर बघा त्याचा वापर करू शकता. ज्यांच्याकडे ही प्रथा असेल तर त्यांनी बघा ही प्रथा करायची आहे, नाहीतर तुम्ही साधी बघा वरण भात भाजी चपाती हा नैवेद्य दाखवला तरी चालेल. तर बघा त्यांनी बघा हे करावं. आता सेवा महत्त्वाची आहे, तर या आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे. तर बघा सगळ्यात महत्त्वाचं दुर्गा सप्तशती पाठ, तर ही सेवा आपल्याला करायची आहे. तर ही सेवा कोणीही करू शकतो. तर बघा देवीची ओटी, ताई मी प्रेग्नंट आहे, तर बघा तुम्हाला देवीची ओटी तुम्हाला भरता येणार नाही. तर बघा ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही तर त्यांनी काय आवर्जून बघा सिद्धकुंजिका स्तोत्रम अकरा वेळा पठण करावं. तर बघा दुर्गापाठाचे फळ मिळत असते. याचा अर्थ असा आहे का दुर्गा सप्तशती पाठ करायचाच नाही, तर बघा तो करायचा आहे. तर ज्यांना शक्य होत नाही तर बघा तर त्यांनी तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रम पठण करू शकता. तर बघा नवार्ण मंत्र हे कुलदेवीची सेवा, कुठलीही जरी तुमची कुलदेवी असली तरी तुम्हाला बघा नवार्ण मंत्र बोलायचा आहे. तर बघा ही कुलदेवीची सेवा झाली. तर आता बघा पौर्णिमेला आपण सत्यनारायण करत असतो. विष्णूंची, विष्णू माता लक्ष्मीची आपण एकत्रित सेवा करत करू शकतो. तर बघा ज्यांना जसं जमेल तसं तुम्ही करायचं आहे. तर व्यंकटेश स्तोत्रम एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा, अकरा वेळा जसं तुम्हाला जमेल तसं तुम्हाला पठण करायचं आहे. तुम्ही संस्कृतमध्ये करा किंवा बघा प्राकृतमध्ये करा, तुमची इच्छा. तर बघा श्रीयंत्रावर पण आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर तुम्हाला जरी शक्य होत नाही तर तुम्ही बघा सोळा वेळा तुम्हाला तर बघा तुम्ही सोळा वेळा श्रीसूक्त पठण करा. एक वेळा बघा केलं तरी चालेल, हरकत नाही. तर बघा विष्णू गायत्री मंत्र तुम्हाला सोळा वेळा पठण करायचं आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र तुम्हाला सोळा वेळा पठण करायचं आहे. कुबेर मंत्र, त्याच्यानंतर बघा श्री स्वामी समर्थ एक माळ तुम्हाला या विविध तुम्हाला सेवा तुम्ही करू शकता. विष्णू सहस्त्रनाम पठण करा किंवा तुम्ही श्रवण केलं तरी चालेल. पण उद्याचा दिवस बघा योगायोग इतका सुंदर आलेला आहे की भोगीमध्ये बघा उपभोग घेण्याचा आनंद साजरी करण्याचा, तर दिवसामध्ये बघा आपल्याला सेवा पण करायची आहे, तर भाग्य मिळत आहे. तर बघा खरंच आपण भाग्यवान आहोत. तर बघा आपल्याला पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली पण उद्या बघा दीपदान शक्य असेल तर तुम्ही आवर्जून उद्या तुम्हाला बघा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर तुम्ही बघा तुम्ही जल अर्पण करू शकता, तुम्ही प्रदक्षिणा मारू शकता आणि तुम्ही झाडाला हात पण लावू शकता आणि तुम्हाला तिथे बसून तुम्हाला बघा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर बघा या पद्धतीने ना आपल्याला सेवा करायची आहे. जेवढी तुम्हाला जमेल तेवढी तुम्हाला जास्तीत जास्त तुम्हाला उद्या सेवा करायची आहे. तर बघा देवदेव करतात आणि बघा तुमचे मूळ आहेत ना, तुमचे आचार विचार वागणूक चांगलं असणं म्हणून बघा खूप जास्त महत्त्वाचं असतं. कारण बघा तुमच्या आचार तुमच्या कर्मानुसार तुम्हाला बघा फळ मिळत असतं. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.